हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर इथे बघा सार्थक कसा मेथीची भाजी घेऊन बसलेला आहे. मी ही साफ केलेली भाजी आहे, पण सार्थक याला परत साफ करतो. काय रे, तू भाजी साफ करतोयस?
नाही.
मग काय करतोयस?
अबी.
काय?
अदा.
कच्ची खायची का तुला? नाही, तुला मी शिजवून देते. मग भाजी जेव्हा बनवेल ना मी, बनवून झाली ना तेव्हा तू खा.
नाही नाही.
काय मग? काय बोल तर, मान का हलवतोयस? तुला अशीच खायची का? मी आता ही भाजी बनवते.
नाही.
अशी ठेवायची का? नाही बनवायची? कुठे घेऊन जातोयस आता? सार्थक कुठे जातोयस? सांडू नको रे बाळा, सांडवायचं नसते भाजीला. बोल भाजी घ्या भाजी बोल बरं. मग काय बोलणार? काय बोलणार आहेस तू? ओम? ओम कुठे गेला?
बाय.
बाहेर गेला? शाळेत गेलाय. तुला जायचं का रे शाळेमध्ये?
नाही.
जायचं.
नाही.
शाळेमध्ये जावं लागतंय आणि जायचं असते. तुला अभ्यास तर करा वाटतो ना? किती आवडतो तुला अभ्यास करायला? मग शाळेत जायचं का नाही? शाळेत पण जायचं. तुला बॅग, दादाची बॅग आवडते ना? मग तशी पण तुला तुला एक छान बॅग आणायची शाळेमध्ये जाण्यासाठी. आणायची की नाही? हो, दे इकडं. आता बस झालं, तू सारखी खराब करतोयस तू हा भाजी. तू ऐकत का नाहीयेस रे सार्थक? भाजी साफ केली ना मी?
नाही. बाय बाय बाय.
काय?
नाही नाही.
काय नाही?